राज्याचं राजकारण दिवसेंदिवस तापत असताना एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांना झटका बसण्याची दाट शक्यता आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि भाजपाची देवेंद्र फडणवीस यांची जवळीक पाहता भविष्यात म्हणजेच काहीच महिन्यात एकनाथ शिंदेंना जबरदस्त असा झटका बसू शकतो. त्यामध्ये त्यांचे आमदार अपात्र होऊन शिवसेना पक्ष आणि चिन्ह पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडेच येण्याची शक्यता आहे. त्यानुसार आजच्या ठळक घडामोडी आपण बघूया. आदित्य ठाकरे यांची तानाजी सावंतांना तुरुंगात टाकण्याची मागणी, ॲम्ब्युलन्स घोटाळा तसेच आरोग्य खात्यात अनेक त्यांनी घोटाळे केल्याची आदित्य ठाकरे यांनी टीका केलेली आहे. लाडक्या बहिणींना गंडवणाऱ्या सरकारच्या नावाने शिमगा, विधानसभेत विरोधकांचा सभात्याग, मध्य प्रदेशातही योजनेला कात्री, आदिती तटकरे आणि सरकारने बहिणींना फसवलं. मोठा भाऊ भाजपकडील खात्यांसाठी सर्वाधिक निधीची अजितदादांनी तरतूद केली, तर शिंदे गटाला काहीच निधी दिला नसल्याची महत्त्वाची माहिती पुढे आलेली दिसत आहे. प्रार्थना स्थळावरील भोंग्याच्या आवाजास बसणार चाप, रात्री दहा ते सकाळी सहापर्यंत भोंगे बंद, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. परंतु हा नियम तर अगोदरच हायकोर्टाने दिला आहे, त्यामुळे यात काही नवीन नाही. विधान भवनावर सोयाबीन कापूस फेकून आंदोलन. राज्य सरकारने कालच्या अर्थसंकल्पात संपूर्ण कर्जमुक्तीचे दिलेले आश्वासन पाळले नाही. राज्यातील तूर, कापूस, सोयाबीन व कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे, त्यामुळे त्यांनी हे आंदोलन केले. पाट्या टाकणाऱ्या तीन हजार सहाशे सत्याऐंशी दुकानदारांना बीएमसीचा दणका, मराठी द्वेष्टाकडून एक कोटी दहा लाखांची वसुली, मुंबई महानगरपालिका ॲक्शन मोडवर. कोबी दोनशे ते एक हजार रुपये दर. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये सोमवारी कोबीला किमान दोनशे ते कमाल एक हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. कोबीला अकलूजमध्ये पाचशे ते एक हजार रुपये दर मिळाला. कोळंबी कवचापासून मौल्यवान उप उत्पादने निर्मिती, कोची येथील सीआयएफटीचे तंत्रज्ञान, मुंबई येथे पहिली बायोरिफायनरी कार्यान्वित, कोळंबीपासून असे उत्पादन निर्मिती झाली. लाडक्या बहिणींची संख्या तब्बल तेरा लाखांनी वाढली, आकडेवारीचा मंत्री विरोधकांचा सभात्याग, एकवीसशे रुपयांचा निर्णय योग्य वेळी करा, नाहीतर आम्ही आंदोलन करणार, विरोधकांचा सभात्याग.
मंत्री अदिती तटकरेंचा दावा तर.
शक्तीपीठ केवळ महामार्ग नव्हे, तर ते उज्ज्वल भवितव्याचे पाऊल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधान परिषदेत माहिती. महामार्ग पूर्ण करायचा आहे, मात्र तो लादायचा नाही, शेतकऱ्यांचा विरोध कायम. तुमच्या आमच्या जीवाशी खेळ, आपण खातोय पंच्याहत्तर टक्के बनावट पनीर, सरकार हादरले, कारवाई करणार. महाराष्ट्रात विकले जाणारे पनीर हे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के बनावट दिसत आहे.
नवी मुंबईकरांच्या पैशांचा नरिमन पॉईंटमध्ये चुराडा. राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या मुंबईतील कार्यालयासाठी सिडको मोजणार दरमहा चार लाख रुपये. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यासाठी घाबरता काय? डेअरिंग करा. पैसे नाहीत म्हणून कर्जमुक्ती नाही हे योग्य नाही. भाजपाचेच आमदार आणि माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार सरकारवरच कडाडले. मुंबई गोवा महामार्गावर आज चाकरमानी ठोकणार बोंब. रखडलेल्या महामार्गाविरोधात माणगावमध्ये सरकारच्या नावाने शिमगा या आंदोलनाला शिवसेनेचा जाहीर पाठिंबा. उत्तर प्रदेशात रंगपंचमीच्या दिवशी मशिदीवर ताडपत्री टाकणार. धार्मिक तेढ वाढू नये म्हणून योगी सरकारचा निर्णय. मशिदीचे रंगकाम एका आठवड्यात करण्याचे सुद्धा दिले आदेश. मराठी आलंच पाहिजे असं कुठं लिहिलंय का? एअरटेलच्या मुजोर महिला कर्मचाऱ्याला शिवसेनेने शिकवला धडा. अखिल चित्रे, शिवसेना राज्य संघटक यांनी शिकवला धडा. प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावर सोमवारी अंतिम सुनावणी. न्यायालयात प्रत्यक्ष हजर करण्याची मागणी फेटाळली. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. एक हजार एक्कावन्न मालमत्ता जप्त. पिंपरी चिंचवडमधील थकबाकीदारांवर महानगरपालिकेकडून कारवाई मोहीम. बुधवारी दिवसभरात चारशे सात मालमत्तांवर कारवाई केली. शक्तीपीठ महामार्ग रद्द करा, शेतकऱ्यांचा आझाद मैदानावर विराट मोर्चा. मंत्र्यांच्या घरांवर मोर्चा काढण्याचा इशारा. तर लातूरला आठ एप्रिलला मोठा मेळावा घेणार, शेतकऱ्यांची माहिती. सातबारावरील छोट्या जमीन तुकड्याचेही आता मिळणार नकाशे. राज्यातील एक हजार एक्क्याऐंशी गावांना मिळणार पोटहिश्शांचे नकाशे. बारा तालुक्यातील गावात प्रायोगिक तत्वावर राबवणार प्रकल्प. दूध दरात दोन रुपयांनी वाढ. आता गाईच्या दुधाचे दर अठ्ठावन्न रुपये प्रति लिटर, म्हशीचे दूध दर चौऱ्याहत्तर रुपये. राज्यात पंधरा मार्चपासून होणार अंमलबजावणी. माहिती. शांतता भंग होईल अशी वक्तव्ये कोणी करू नयेत, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची नितेश राणे यांच्यावर टीका. तर राज्यात सर्वांनी एकत्र राहावे असंही सांगितलं. बोरी पारधीतील पिके करपली. बेबी कालव्याला गेले अडीच महिने पाणी आले नसल्याने तालुका दौंडमधील अनेक गावातील पिकेही करपलेली दिसत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा मोठा फटका बसला. राज्यात उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता. सूर्य तळपू लागल्याने राज्यात उन्हाच्या झळा वाढल्या आहेत. सकाळपर्यंत चोवीस तासामध्ये अडतीस पॉईंट आठ पर्यंत तापमानाची नोंद झाली होती.
दुधी भोपळ्याचे नवे वाण प्रसारित झाले. मध्य प्रदेश, गोवा, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार. महात्मा फुले कृषी विद्यापीठाने हा विकसित केलेलं वाण प्रसारित झालं. जनावरांच्या सुदृढतेसाठी पशुसरकीचा सल्ला. उमेदच्या समन्वयातून उपक्रम. राज्यातील सहाशे पन्नास महिलांना प्रशिक्षण देणार, त्यामुळे त्यांच्या रोजगाराचा प्रश्नसुद्धा मिटणार. ए आयमुळे ऊस उत्पादनात होणार क्रांती. राज्यातील आणखी पन्नास हजार शेतकऱ्यांना प्रकल्पात भाग घेण्याची संधी. जागतिक पातळीवरही यामुळे स्तुती करण्यात आलेली आहे. उष्णतेमुळे पाणी टंचाईच्या झळा. पुणे ठाणे विभागात एकोणीस टँकरने पाणी पुरवठा सुरू. यंदा पाणी टंचाईची तीव्रता कमी, मात्र एप्रिलमध्ये जास्त होणार. ऊस तोडणी मशीनचे वाहतूक तोडणी दर वाढवा. महाराष्ट्र राज्य ऊस तोडणी मशीन मालक संघटनेची मागणी. ऊस तोडणी मशीनचे दर वाढवून देण्यासाठी समिती गठीत करावी, असंही त्यांनी मागणी केली. चार बाजार समित्यांना मिळणार राष्ट्रीय दर्जा. मुंबई, पुणे, नाशिक, नागपूरबाबत विचार सुरू. सुधारणा विधेयकासाठी हालचाली. संचालक मंडळे होणार यावेळी बरखास्त. पिंपळगाव बाजार समिती थकलेल्या रकमेसाठी ठिय्या आंदोलन. पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड येथे टोमॅटो विक्री करून चार महिने उलटले तरी अजून रक्कम दिली नाही म्हणून ठिय्या आंदोलन करण्यात आले. कांदा प्रश्नी लासलगावी येथे शोले स्टाईल आंदोलन. बाजार समिती आवारातील पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केले. शेतकऱ्यांनी आश्वासन दिल्यानंतरच खाली उतरण्याचं आश्वासन दिलं होतं. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा शेतीविषयी झटपट ठळक बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.